नमस्कार, मी शामराव mokashi, Rajaram Bapu Patil रिक्षा संघटना अध्यक्ष. हा व्हिडिओ प्रत्येकानं ध्यान देऊन पूर्ण ऐका आणि सर्वांना शेअर करा. आता डेटा बनवायचं काम हे चालू झालेलं आहे. जवळजवळ 70 दिवसात हा डेटा बनेल आणि महाराष्ट्रातील RTOकडून जी डेटासाठी माहिती लागणार आहे ती माहिती येणार आहे. त्याच्यात रिक्षा परमिट बंद करण्याची प्रक्रिया आहे, त्याच्यात ई रिक्षांची ही प्रक्रिया आहे, किती बिन परमिटच्या चालत आहेत. शिवाय स्क्रॅपिंग ॲक्टचा हा एक महत्त्वाचा रोल आहे. शिवाय 15 वर्षाची वाहनं, जप्त केलेली वाहनं ही भंगार कशी करायची आणि ह्या डेट्यातनं निष्कर्ष निघतील. तर आपल्याला आता डेटासाठी आपण जवळजवळ RTOना जी पत्र पाठवली होती, राज्यभर आता पत्र येऊ लागलेले आहेत आणि महाराष्ट्रातील ताडदेव RTOमधून आज आपणाला डेटामधलं एक पत्र आलेलं आहे की त्यांच्याकडं आपण डेटा असा मागितलेला होता की <coughs> RTO कार्यालयात जप्त केलेल्या गाड्या ह्या आपणाला पाहिजे होत्या की ह्या गाड्यांचं करायचं काय, ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये गाड्या जातील. तर 31 मार्चपर्यंत त्यांच्या कार्यालयात ह्या मुंबई सेंट्रल RTOचे आपणाला माहिती आलेली आहे. त्याच्यात जवळजवळ बस त्यांच्याकडं पकडलेल्या आहेत आणि त्या सडतच पडलेल्या आहेत. ह्या 7 बस आहेत, 18 ट्रक आहेत, टुरिस्ट टॅक्सी म्हणजे पर्यटक परवाना आपण म्हणतो, ओला कोलावाले, ह्या दुसऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचा काही संबंध नाही, ते कमिशन एजंट आहे. परंतु टुरिस्ट टॅक्सी ह्या 5 आहेत, टेम्पो 30 आहेत आणि खाजगी वाहनं 7 असून काळ्या पिवळ्या मीटरच्या टॅक्सी ह्या 4 आहेत. अशी 71 वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये निश्चित जातील आणि त्यांचं भंगार केलं जाईल. त्यानंतर आपणाला दुसरी एक माहिती अशी आलेली आहे की ती विरार RTOकडून आलेली आहे आणि त्यांच्याकडं सुद्धा ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमधनं ही बरीचशीच वाहनं आहेत. त्यांनीही आपणाला वेळेत माहिती दिलेली आहे. मुंबई सेंट्रलनं तर तात्काळच माहिती पाठवलेली आहे. एक एक अर्ज ही डेटेची कागदपत्र येतील, जवळजवळ 201 पत्र येतील. तर त्यांच्याकडं सुद्धा आता भरपूर वाहनं आहेत. सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं जवळजवळ रिक्षा ह्या 101 आहेत, 110च्या आसपास रिक्षा आहेत. म्हणजे त्यांच्या आता परमिट ही कंप्लीट कॅन्सल होणार आणि त्या रिक्षाही पकडलेल्या भंगार होणार. अशी जवळजवळ त्यांच्याकडं 157 वाहनं आहेत. मग त्यांच्याकडे काय ट्रक आहेत, काय बस आहेत, अशी सर्वसाधारणपणे राज्यातील जेवढे RTO विभागाकडं जेवढी वाहनं आहेत, वाहतूक विभागाकडं आहेत, पोलीस विभागाकडं आहेत, ही संपूर्ण डेटामध्ये येतील आणि ही वाहनं एकाच आदेशानं नोटिफिकेशनद्वारे ही 20 टन प्रेस मशीननं प्रेस करून ही वाहनांचा लगदा केला जाईल आणि त्यांचं RTOचं रेकॉर्ड हे त्या वाहनांचं नष्ट होतील. काय त्यांच्यात परवाने असतील ते परवानेही कॅन्सल होतील. परंतु ह्या डेटामध्ये मात्र 1 लाखाच्या आसपास ही राज्यातील वाहनं, रिक्षाची परमिट वगैरे ही कॅन्सल होतील हे अनिश्चित आहे. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तरी 5, 7, 8 वर्षापासून गाड्या पडलेल्या आहेत, वाहतूक विभागाकडे पडलेल्या आहेत. अशा ह्या वाहनांची आकडेवारी जुळवली जाईल आणि ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जातील. म्हणजे आता ही माहिती येऊ लागलेली आहे. जशी जशी आपणाला माहिती येईल तशी तशी आपण ही माहिती बी प्रकाशित करू आणि एकंदर पुन्हा डाट्याची बी आपण माहिती प्रकाशित करू की जेणेकरून लोकांना कळालं पाहिजे. अजून त्यांची भरपूर पत्रं यायची आहेत. म्हणजे 2 RTOची 2 पत्रं आली म्हणजे असे नाही प्रत्येक RTOची कुणाची 4 येतील, कुणाची 5 येतील, कुणाची 3 येतील. अजून वाहतूक विभाग, पोलीस विभाग आणि आम्ही तसं आता शासनाला बी एकच प्रस्ताव देतो आहे की डेटा बनणं शासनाच्या वतीनं सुद्धा फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं जुनं वाहन घेणाऱ्यांनी मात्र लक्ष द्या की स्क्रॅपिंग ॲक्ट हे 15 वर्षाचं झालं आहे. कुठलं रिक्षाला आयुष्य वाढलेलं नाही, कुणाला नाही. हे खाली उलटासुलटा काय बी वरडावरड करतात. आम्हाला 20 वर्षे रिक्षाला दिले, 25 वर्षे दिले. प्रत्येकानं हा व्हिडिओ मात्र शेअर करायचा आहे आणि जुनी गाडी घेताना 100 वेळ विचार करायचा आहे, कारण व्यापारी हा फसवत असतो, तुमच्याकडून पैसे घेतात. अगदी तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, संपूर्ण यूट्यूबला पुण्यात गाड्या, कोल्हापूरमध्ये गाड्या, मुंबईत गाड्या फुकट फुकट म्हणजे ती एवढं त्यांचं मचार चाललं आहे. तर जुनी गाडी घेताना मात्र विचार करा, त्याचं मॉडेल बघा. 15 वर्षाच्या नंतर स्क्रॅपिंग ॲक्ट ही वाहनं जाणार आहेत. प्रेस मशीननं 20 टन प्रेस मशीननं ही वाहनं प्रेस केली जातील आणि रेकॉर्ड आता ज्या ह्या RTOकडे, पोलीसवाल्यांच्याकडे ज्या गाड्या वाहनं पकडलेल्या असतात, जरी ती वाहनं भंगार केली तर न्यायालयाकडून त्यांच्याकडून जे काय कर वगैरे जी थकबाकी असते किंवा त्यांचं रेकॉर्ड सरकारी येणं असतं ते मात्र वसूल केलं जातं. हे कुणीही विसरू नये. नाहीतर तुम्ही असं म्हणशील आता ज्या रिक्षा समजा आहेत, रिक्षा त्यांच्याकडे आहेत, टॅक्सी आहेत, त्यांचे परवानेही कॅन्सल होणार. आता विरारला जवळजवळ मला वाटतं आहे 107 रिक्षा आहेत, त्यांचे परवानेही कॅन्सल होणार. जर त्या कुणाच्या रिक्षा असतील, मी तर स्पष्टच म्हणेन, कुणाच्या रिक्षा असतील तर त्या RTOमधनं ह्या डेटाची ऑर्डर निघण्यापूर्वी अजून डेटा बनायचा आहे तर त्यांनी ताबडतोब सोडवा बी जावा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. जुन्या गाड्या घेताना प्रत्येकानं विचार करा, फसू नका. अगदी ई रिक्षा घेणाऱ्यांनी सुद्धा 100 वेळ विचार करा. ई रिक्षा म्हणजे कार्ट आहे, तिलाही परमिट आहे. कार्ट म्हणजे जी गाडी, वाहन गाडी ही मानवशक्तीनं अथवा पशुशक्तीनं ओढली जाते, पळवली जाते, ढकलली जाते, तिला कार्ट म्हणतात, म्हणजे सायकल रिक्षाच्या ऐवजी. परंतु आता या मुंबईतसुद्धा ज्या गाड्या झाल्यात त्यांनासुद्धा परवाना आहे आणि आमची शासनाकडे सरळ सरळ पहिल्यापासूनच शिफारस आहे, 50,000 ई रिक्षाला परवाना करा, परवाना फी करा आणि निश्चित ई रिक्षावालेसुद्धा मोठ्या पद्धतीत लोच्यात येतील. ई रिक्षा विकणारे फसवणूक करतात आणि गोरगरिबाला फसवलं जातं, हे मात्र रिक्षावाल्यांनीसुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ सतत पहा, सतत पहा. तुमचं कोण लुटतंय, तुम्हाला कोण कसे लुटतायत हे याच्यातनं सांगितलं जातं आणि तुम्ही काय केलं पाहिजे हा एक त्याच्यातून तुम्हाला ऑप्शन मिळत असतो. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा. महाराष्ट्राच्या जनतेनं मूचवाला mokashi YouTube पहा. RTOची फेसलेस सेवा बी ही चालू झालेली आहे. तर पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. घर बसल्या 5 लाख लोकांना व्यवसाय बी निर्माण होणार आहे. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.